खेडमध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गड राखला, पैकीच्या पैकी जागा महायुतीला. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने खेड नगर परिषद निवडणुकीत एकवीस शून्य असा ऐतिहासिक आणि एकतर्फी विजय मिळवत एक हाती सत्ता प्रस्थापित केली आहे. या निकालात महायुतीने सर्वच्या सर्व जागांवर निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं आहे. खेडमध्ये दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानानंतर कोणाची सत्ता येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र निकाल जाहीर होताच महायुतीने एकवीस शून्य असा एकहाती विजय मिळवत विरोधकांना नामोहरम केले. या निकालात महाविकास आघाडीला खातेही उघडता आले नाही. या घवघवीत विजयामुळे माधवी बुटाला या नगराध्यक्ष पदावर विराजमान होणार आहेत. जनतेने दिलेल्या या स्पष्ट कौलातून विकासाभिमुख नेतृत्वावरचा विश्वास अधोरेखित झाला आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे सतरा उमेदवार विजयी झाले तर भाजपचे तीन उमेदवार विजयी झाले. खेडच्या राजकारणात एकवीस शून्य हा निकाल मैलाचा दगड ठरणार असून महायुतीच्या एकसंध नेतृत्वावर जनतेचा ठाम विश्वास दर्शवतोय.